गावाकडील चवमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज हिरव्या वाटणातील चिकन केलेलं आहे. मी इथं एक किलो चिकन घेतलेलं आहे. छान असं धुवून घेतलेलं आहे चिकन. आणि बघा मस्त पीस हे ठेवलेले आहे. छान असं धुवून घेतल्यानंतर बघा मी आता याला फोडणी देत आहे. तर इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईत थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं झाल्यानंतर इथं मी कांदा आणि थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे. वरून थोडासा कोथिंबीर परत घालते आणि नमक एक चम्मच, हळद एक चम्मच. बघा थोडंसं कढईला तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं इथं मी चिकन टाकून घेतलेलं आहे, परतून घेत आहे. छान असं परतून झाल्यानंतर बघा आपला हा पूर्ण हळदीचा कलर आणि सगळं नमक वगैरे एकजीव झालेला आहे. त्याला आपल्या प्रत्येक पिसाला हळद लागलेली आहे, नमकसुद्धा लागलेलं आहे. आणि मी हे चिकन पाणी घालून न शिजवता नुसतं चिकन तसं शिजवत आहे. त्याला चिकनला पाणी सुटतो, त्याच्यामध्ये ते शिजून जातो. आणि थोडासा वरून कोथिंबीर घालून परत फिरवून घेतलेलं आहे. बघा छान आपलं असं चिकन शिजत आहे इथं. आणि तर चला आपण चिकनची रेसिपी बनवण्यासाठी हिरवा वाटण तयार करू. मी इथं खडा मसाला घेतलेला आहे. इथं खडा मसाला ग्राइंड करून घेते, कारण खोबरं मसाले हे बारीक नाही होत, त्याच्यामुळे मी इथं बारीक करून घेतले. इथं कोथिंबीर, अद्रक, लसूण बारीक करून घेते. पेस्ट झाल्यानंतर बघा आपली छान अशी थोडंसं पाणी घालून पेस्ट झाली. इथं मी कांदा भाजून घेतला, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या. इथं परत याची पेस्ट वेगळी काढून घेते. बघा आपली का कांद्याची आणि हिरव्या मिरचीची पण पेस्ट तयार झालेली आहे. इथं मी थोडंसं जिरं घालून तेलात आपलं हिरव्या मिरचीचं वाटण आणि कांदाची पेस्ट टाकून दिलेली आहे. आणि इथे मी खडा मसाल्याची पेस्ट आणि अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. छान असं होऊ देते तेलामध्ये. बघा छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. इथं एव्हरेस्ट मसाला चिकन, महाराजा मसाला, हळद, नमक याच्यामध्ये टाकून घेते. सुहाना एव्हरेस्ट मसाला चिकनचा घ्यायचा, महाराजा मसालासुद्धा, आणि दोन दोन चम्मच मी सगळे घेतलेले आहे. चवीनुसार नमक. इथं मी परत सुहाना चिकन मसाला खानदेशी घेतलेला आहे. थोडंसं पाणी ॲड करते. पाणी ॲड झाल्यानंतर बघा छान असं फिरवून घेते. आपला मसालासुद्धा हा रेडी झालेला आहे. त्याला तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये मी चिकन झालेलं आपलं चिकन घालून घेते. आपलं छान असं चिकन शिजून झालेलं आहे. बघा किती छान असं दिसत आहे आपली हिरव्या वाटणातली ग्रेव्ही. आणि ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एवढी टेस्टी लागते चिकनची भाजी हिरव्या वाटणातली, हिरव्या मिरच्यातली. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहायलासुद्धा विसरू नका. बघा किती छान अशी भाजी दिसते आपली.